अठ्ठावीस क्रमांकाच्या बूथची बैठक घेतली, अम, काय नियोजन होतं, काय सांगा?
महाराष्ट्रातल्या सत्त्याण्णव हजार एकशे पंचवीस बूथवर बूथस्तरीय कार्ययोजना भारतीय जनता पार्टीने सुरू केली आहे. राज्यातले तेहतीस हजार तीनशे तेवीस आमचे नेते पदाधिकारी पंचायत ते पार्लमेंटपर्यंत जे लोकप्रतिनिधी आहे, आमचे पदाधिकारी आहे, उद्याच्या काळामध्ये निवडणूक लढणारे पदाधिकारी आहेत, यांना आम्ही दोन दोन बूथ, तीन तीन बूथ दिले आहे. माझ्याकडे सुपर वॉरियर म्हणून दोन बूथ आहे. अठ्ठावीस नंबर बूथची आज मी बैठक घेतली आहे. बूथस्तरीय कार्ययोजनेमध्ये चोवीस विषयावर आम्ही काम करणार आहोत. या चोवीस विषयावर आम्ही काम करून प्रत्येक घरी जाऊन मोदीजींच्या विकसित भारताचा संकल्प, मोदीजींची गॅरंटी घरोघरी जाऊन आम्ही सांगणार आहोत. आणि मला बघा, आज मी अठ्ठावीस नंबर बूथवर आहो. या ठिकाणी Congress पक्षाचा बूथवरचा अध्यक्ष जो Congress पार्टी चालवायचा त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीत पक्ष प्रवेश केला. आता बूथ लावायला सुद्धा या बूथवर कोणी Congress वाला नाही आहे. खरं तर हीच बूथस्तरीय कार्ययोजना आहे. मोदीजींच्या गॅरंटीवर आम्ही गावागावात जाऊन, घरोघरी जाऊन आमचे सुपर वॉरियर या ठिकाणी संपूर्ण बूथवर एकावन्न टक्केची लढाई आम्ही जिंकू, असं या ठिकाणी बूथस्तरीय कार्ययोजनेचा हा भाग आहे.
काल अ, जी काही सभा झाली महाविकास आघाडीची, उद्धव ठाकरे भाषणाची सुरुवात ज्या पद्धतीने करतात, काल एक परिवर्तन त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आपण ट्विटही केलं.
महाराष्ट्राच्या जनतेला काल धक्का बसला आहे की उद्धव ठाकरे हे नेहमी त्यांचं भाषण माझ्या हिंदू बहिणी बांधवांनो असं करायचे. काल त्यांनी हिंदू बहिणी बांधवांचाही उल्लेख केला नाही. शेवटी मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे इतकी लाचारी पत्करली आहे की त्यांनी उदयनिधी स्टालिनसोबत मांडीला मांडी लावून बसले. ज्या उदयनिधी स्टालिननी हिंदू धर्म संपवण्याची भाषा केली, ते राहुल गांधीला असे शरण गेले आहेत की राहुल गांधींनी वारंवार ओबीसी समाजाचा अपमान केला आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला. मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे हे खऱ्या अर्थाने संपूर्ण बिघडलेले आहेत आणि आपला आपला परिवार वाचवण्याकरता सर्व नेते कालच्या बैठकीत आले होते. पण बघा, जनतेला समजलं, काल पन्नास टक्के खुर्च्या सोडून लोक चालले गेले. Rahul Gandhi काय बोलत होते हे लोकाला कळत नव्हतं आणि लोक काय बोलतात ते राहुल गांधीला कळत नव्हतं. राहुल गांधीचं भाषण म्हणजे त्यांनी जे भाषण दिलं, जर तुम्ही टेन्शनमध्ये असाल आणि ते भाषण लावून बघाल तर तुमचं टेन्शन मुक्त होऊन जाईल, असं भाषण त्यांनी केलं आहे. त्यामुळं ही जी हास्य जत्रा आहे, राहुल गांधीचं भाषण म्हणजे हास्य जत्रा. काही व्हिजन नाही, देशाचं व्हिजन नाही, टीका टिप्पणी, मोदीजीवर टीका टिप्पणी एवढाच अर्थ आहे. देशाकरता काय करणार आहे, विकासाचं काही नाही. आणि त्यामुळं ही हास्य जत्रा झाली आहे. कालची सभा ही हास्य जत्रा होती, यापेक्षा काही नव्हतं.